नवरात्रामध्ये देवीला नैवेद्य म्हणून आपण आज कडाकणी करणार आहोत. कडाकणी करत असताना ती नरम पडते, जास्त तेलकट होते किंवा खुसखुशीत होत नाही. यासाठी आज आपण अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये कडाकणी खुसखुशीत कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी घरातील कोणत्याही एका वाटीचं प्रमाण घ्यायचं आणि त्याच वाटीने आपल्याला सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. त्याच वाटीने मोजून दोन वाटी एवढा मी मैदा घेतला आहे. मैदा घेताना आपल्याला चाळूनच मैदा घ्यायचा आहे. अर्धी वाटी इथे आपण बारीक रवा घेतलेला आहे. रवा जर बारीक नसेल आणि जाड रवा असेल तर त्याला मिक्सरमध्ये एकदा तुम्ही फिरवून घेऊ शकता. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे थोडंसं मीठ टाकलं की त्याची चव खूप छान येते. कडाकणी छान खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला तीन चमचे एवढे तेलाचं मोहन घालायचं आहे. मोहन घालताना तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर हे पिठावरती घालून घ्यायचं. सुरुवातीला चमच्याने याला मिक्स करून घ्यायचं, कारण तेल खूप गरम आहे त्यामुळे लगेचच हात घालायचा नाही. हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर हाताने आपल्याला मैद्याला पूर्ण तेल हे चांगलं चोळून घ्यायचं आहे. अशी छान मूठ वळून पाहायचं. मूठ वळली की समजायचं आपलं पीठ अगदी परफेक्ट तयार झालं आहे. यामुळेच कडाकण्या छान खुसखुशीत होतात. आता आपण हे पीठ साईडला ठेवून देऊया आणि एका पातेल्यामध्ये पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे आणि त्यासाठी पाऊण वाटीच आपल्याला इथे दूध घालायचं आहे. दूध आणि पिठी साखर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून पूर्णपणे पिठी साखर विरघळवून घ्यायची आहे. इथे मी थंडच दूध वापरलेलं आहे. जर साखर असेल तर कोमट दुधाचा वापर करू शकता. पीठ मळण्यासाठी आपण इथं जे दुधाचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे त्याच दुधाच्या मिश्रणाने आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं यामध्ये दूध घालायचं आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त सैलही मळायचं नाही. चपातीच्या पिठासाठी आपण ज्या पद्धतीने पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. इथं माझं दोन चमचे एवढं दूध शिल्लक राहिलेलं आहे आणि पीठ बघा अगदी छान असं मऊसूत मळून झालेलं आहे. आता हे झाकून आपण एक दहा मिनटं असंच ठेवून देऊया. यामध्ये आपण रवा घातला होता त्यामुळे रवा छान फुलून येतो आणि हे पीठ छान असं घट्टसर तयार होतं. पुन्हा एकदा ह्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ह्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. कडाकणी तुम्हाला किती छोटी किंवा मोठी हवी आहे त्या पद्धतीनं तुम्ही त्याचे गोळे तयार करून घेऊ शकता. आता इथे बघा मी या पद्धतीने अगदी छोटे एवढे पेढ्या एवढे गोळे तयार करून घेतलेत. कडाकणी अगदी पातळ लाटून घेण्यासाठी ह्यातील एक गोळा घ्यायचा आणि त्याला पिठामध्ये बुडवून याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. जितकी पातळ पोळी लाटता येईल तितकी पातळ पोळी लाटून घ्यायची. पोळी बघा अगदी पातळ लाटलेली आहे, आतून पोलपाटसुद्धा दिसत आहे, माझी बोटंसुद्धा दिसत आहेत, इतकी पातळ आपण ही पोळी लाटून घेतली आहे. तर एका साईजमध्ये जर तुम्हाला कडाकण्या करायच्या असतील तर एखाद्या वाटीच्या आकाराने ह्या सगळ्या कडाकण्या कट करून घ्यायच्या, म्हणजे एकसारख्या एका आकारामध्ये सगळ्या कडाकण्या तयार होतात. आता ह्या साईडच्या कडा आहेत त्याचे पुन्हा एकदा पोळी लाटून घ्यायची. हे पहा या पद्धतीने आता आपण सगळ्या कडाकण्या तयार करून घेतल्यात. कडाकण्याची जर माळ करायची असेल तर याच टायमाला आपल्याला कडाकण्यांना टूथपिकच्या साहाय्याने साईडला होल करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला त्याची माळ तयार करून घेता येईल. तेल गरम झाल्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त हाय फ्लेमवरती कडाकण्या तळल्या तर त्या एकदम लाल होतात. मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या कडाकण्या दोन्ही साईडने छान अशा तळून घ्यायच्या आहेत. कडाकणी तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, कारण कडाकणी आपण अगदी पातळ अशी लाटून घेतलेली आहे त्यामुळे ते पटकन तळली जाते.
तर या पद्धतीने आपण सगळ्या कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत. कडाकणी बघू शकता, अजिबात तेलकट नाही आहे, मऊ पडलेली नाही आहे आणि छान अशा खुसखुशीत कडाकण्या तयार झाल्यात. याच्यातील एक कडाकणी मी इथे तुम्हाला तोडून दाखवते. कडाकणी बघू शकता. असे प्रमाण वापरून मस्त अशी खुसखुशीत कडाकणी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली आहे मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.